तुमचं नाव सांगा.
माझं नाव अमर भीमराव कलकुटगी.
वय किती आपलं?
वय आता 45 चालू आहे.
ओके. काम काय करताय?
ड्रायव्हिंग.
कुठं राहायला आहे?
या दोन कोल्हापूरमध्ये.
कोल्हापूरमध्ये. हां, ठीक आहे. कुठला आजार होता, त्या आजाराची माहिती सांगा.
मला जरा असं म्हणजे सोरायसिस होता.
सोरियासिस होता. हाता पायला आणि अंगाला पूर्णपणाने होता. मी बघितलेला आपल्याला पहिल्यांदा. साधारणपणे किती दिवसापूर्वीची गोष्ट आहे?
हा 2019ला झाला सर. त्यानंतर मी स्टेपमेंट चालू केली, कायम चालू केली, तिथून काही फरक पडला नाही. मग तिथून नाही पडला, मग ते गोळ्याचा साईड इफेक्ट व्हायला लागला जादा. मग तिथून मी ते बंद केलं औषध. मला एकाने पत्ता दिला की तिथं जावं, तुमचं बरं होईल. तिथं बी इंजेक्शनवर म्हणजे गोळ्या कमी, इंजेक्शन जादा चालू होते. इंजेक्शनवर ते किडन्यावर परिणाम आला, म्हणजे अंग सुजणे, पाय सुजणे. मग तिथून मग असंच मित्रांनी सांगितलं की असं असं आपल्या कोल्हापुरातच एक दवाखाना आहे का नाही केला.
त्यावेळेला सोरियासिस जे होता, कुठं कुठं आजार होता पूर्ण?
पूर्ण पायाला झालेला आहे, पूर्ण अंगाला, सगळ्या शरीराला, पोटावर बिटावर, पाठीवर सगळ्यांना.
हा, त्यावेळेचे फोटो पण आपल्याकडे आहेत.
आहेत.
हा, मग त्यानंतर आपण मॉडर्न होमिओपॅथी ट्रीटमेंट कधी चालू केली?
मॉडर्न होमिओपॅथी आपण 2021ला चालू केली. सहाव्या महिन्यात.
हा, साधारणपणे किती दिवस आपण औषध घेतलं?
मी साधारण 2 वर्ष औषध घेतले क्लिअर.
हा, 2 वर्ष रेग्युलर नाही घेतले तुम्ही, आदनमधनं आदनमधनं घेत होता.
म्हणजे 2.
ते आपलं औषध चालू केलं, सूज कधी कमी आली?
सूज एक मला 3 महिन्यात कमी आली.
हा, पूर्ण सूज बीज कमी आली.
सूज कमी आली.
दम लागणं कमी आलं.
दम लागणं कमी झालं. जसं स्टेप औषधचे वाढत तसं शरीराचे चट्टे वगैरे सगळे खाजबीज कमी झाले.
कमी आले. हा, आणि आता पूर्ण बरं झालं तुम्ही?
आता पूर्ण.
आता अंगाला कुठं आजार आहे?
आता नाही, फक्त किरकोळ डाग आहे, ते पायाला जात, जिथनं सुरुवात झाली ती आपली, तिथंच तेवढं आहे.
ते औषध कंटिन्यू करायला पाहिजे पूर्ण बरं होईपर्यंत. तुमचं अडचण आहे की तुम्ही रेग्युलर येत नाही ट्रीटमेंटला. रेग्युलर यायला पाहिजे, व्यवस्थित या, व्यवस्थित घ्या आणि पूर्णपणाने ते उरले सुरलेले ते पण जाईल.